उद्घाटनाच्या निमित्ताने, सोसायटीच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते माजी आमदार सन्माननीय अजित गोगटे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे सरचिटणीस ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य शरदचंद्र कुलकर्णीजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य बाळा खडपेजी, ज्यांची आजच फेरनिवड झालेली आहे, ते आमच्या भारतीय जनता पक्षाचे पडेल मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य महेश उर्फ बंड्या नारकर, आमच्या जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य प्रकाश बोडसजी, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश राणेजी, या पडेल मंडळाचे आमचे प्रभारी डॉक्टर अमोल तेलीजी, माजी पंचायत समिती उपसभापती आमचे रवी तिरलोटकरजी, सोसायटीचे चेअरमन सन्मान्य गोविंद झरकरजी, मोंडच्या सरपंच सौ अनभवणे मॅडम, मळेगावच्या सरपंच सौ झरकर मॅडम, मोंडपारच्या मोंडपारचे सरपंच सन्मान्य तिरलोटकरजी, देवगड अर्बन बँकचे व्हाईस चेअरमॅन आमचे सहकारी सन्मान्य अभय बापटजी, मंचावर उपस्थित असलेल्या परब मॅडम, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या मोंड विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था सोसायटीच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आत्ताच काही वेळा अगोदर माझ्या हस्ते, कुलकर्णीजींच्या हस्ते आणि गोगटे साहेबांच्या हस्ते या सोसायटीच्या इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे असं मी सर्वप्रथम इथे जाहीर करतो. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने या सोसायटीचं कौतुकही केलेलं आहे. आमच्या बोडस साहेब असतील, आमचे गोगटे साहेब असतील, यांनी उपयुक्त असं मार्गदर्शनही या सोसायटीला केलेलं आहे. खरं म्हटलं तर सोसायटी चालवणं हे तसं सोपं नाही.
पण सोसायटीच्या मागे जर भक्कम असा आधार असेल, योग्य मार्गदर्शन असेल तर सोसायटी निश्चित पद्धतीने नफ्याची दिशेने वाटचाल करते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमची ही मोंड सेवाकारी सोसायटी. आणि ह्यासाठी कुलकर्णीजी असतील, बापटजी असतील आणि राणे सगळे समाजाचे ज्येष्ठ सहकारी असो किंवा मान्यवर, त्यांचं खऱ्या अर्थाने मी कौतुक करेन की त्यांनी जे काही त्यांचे पूर्ण आकडे पाहिल्यानंतर स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या नफ्यातून ही सोसायटीसाठी ही उमा इमारत त्यांनी उभी केली, सुरू केली. यासाठी खरंच मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आता पुढची वाटचाल करत असताना काही महत्त्वाचं मार्गदर्शन आमच्या बोडसजींनी केलेलं आहे. खरं म्हटलं तुम्ही चेअरमॅनजी मागे गेले, त्यांना आवर्जून सांगत होतो की तुम्ही जे काय आमचे बोडसजी कारण का ते जिल्हा बँकमध्ये आहेत, चांगलं मार्गदर्शन आमच्या बोडसजींनी केलं आणि ते आमच्या गोगटे साहेबांनी पण केलं. म्हणजे सोसायटीची पुढची वाटचाल कशी असली पाहिजे, कुठल्या दिशेने आपण सगळेजण चाललो पाहिजे, असं एक चांगलं उपयुक्त मार्गदर्शन केलेलं आहे. कुलकर्णी साहेबांनी भाषण करत असताना अतिशय चांगली माहिती आणि ते ह्या पूर्ण परिसराचं काय करू पाहतायत ह्याची तुलना जेव्हा त्यांनी बीकेसी बरोबर केली तेव्हा ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून कुलकर्णीजी मला निश्चित पद्धतीने समाधान वाटलं. कारण का शेवटी तुम्ही अशा भागाशी तुलना केलेली आहे, त्या भागाशी तुलना आपण केल्यानंतर या भागाचा परिसराचा चेहरा मोहरा बदलणं हे आपल्या बरोबर मी ह्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने माझा हातभार लावेन, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. फक्त या भागाच्या सर्वच लोकांनी विकासाची मानसिकता तयार करावी हे आवर्जून इथे निमित्ताने मी उल्लेख करतो. गोगटे साहेबांनी बसत असताना या इकडे जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात उल्लेख केला. आम्ही कुलकर्णीजीला सांगितलं रस्ता जरा रुंद झाला पाहिजे. कुलकर्णी साहेब लगेच बोलले की लोकांनी जागा दिली तर मी करेन. हीच आपली थोडी जरी अडचण आहे की आपल्या ह्या भागातल्या, पण तुम्ही आवर्जून हा का उल्लेख करतोय की होणारी भाषणं आणि मार्गदर्शन बघा, म्हणजे आपल्याला ह्या भागाचा विकास करायचा आहे. तुलना थेट मुंबईमध्ये विकसित असलेल्या बीकेसी बरोबर आपण तुलना करतोय. जेवढी पाहिजे तेवढी निधी पालकमंत्री म्हणून मी द्यायला तयार आहे. फक्त तुम्ही इकडे विकास जेव्हा व्हायला आम्ही सगळेजण आपल्या इकडे अपेक्षा व्यक्त करतो तेव्हा तुम्हीही सगळेजण त्याला सहकार्य करावं अशी विनंती ह्या निमित्ताने मी करतो. नाहीतर आपल्या कोकणातलं एक अडचण आहे की चांगल्या कामाला कधीच कोण का थोडी अर्धी इंच पण जागा देत. काही दानशूर लोक असतात त्यांचंही कौतुक आम्ही करतो, सत्कार करतो. पण काही असेही लोक असतात की बाबा आम्ही जो काय रस्ता करतोय तो विकासासाठी करतोय, आमच्या घराच्या बाहेर जातोय म्हणून करत नाही, पण त्यालाही काही अडचण आणणारे लोक करतात. पण आपण ह्या जे काही तुम्ही आमचा दृष्टिकोन ऐकल्यानंतर आपणही विकासाच्या दिशेने आपली मानसिकता तयार ठेवावी ही अपेक्षा या भागाचा आमदार म्हणून आणि पालकमंत्री म्हणून या निमित्ताने करतो. बाकी तुम्ही निधी विधीची चिंता करू नका. तो आता विषय देवगड, कणकवली, वैभववाडीचा किंबहुना सिंधुदुर्गाचा पण राहिलेला नाही, कारण का निधी पाहिजे तेवढी भेटू शकते आणि मिळणार हा विश्वास मी तुम्हाला देतोय. आता बघा आमच्या सरपंच मॅडम ने आताच मला निवेदन दिलं, कुठल्या आपल्या मॅडम होत्या, आता निवेदन तुम्ही दिलं ना ताई? काय म्हणजे टोटल मारली तर तीन कोटीच्या खालती नव्हती, म्हणजे निवेदनच तीन कोटीच्या खालती आजकाल यायला लागलेले आहे. जनतेची अपेक्षा वाढते आहे, भागाचा विकास आता होऊ शकतो. मी म्हणून मी हेलिकॉप्टरवर उतरल्या उतरल्या आमच्या पडेल भागाच्या कार्यकर्त्यांना विचारलं की मी मंत्री म्हणून लँड होणारा पहिला व्यक्ती आहे जो आपल्या पडेलमध्ये आला. म्हणजे सुरुवात चांगली झालेली आहे बघा देवगड. आम्ही नेहमी बोलतो देवगड मागासलेला, बॅकलॉग भरून काढायचे. आमच्या सन्मान्य आप्पासाहेब गोगटे साहेबांपासून चालू झालेला विकासाचा जो प्रवास, मग आमच्या अजित गोगटे साहेब असतील, आमचे जठार साहेब असतील, प्रत्येकाने हातभार लावला. आतापर्यंत हा प्रवास अतिशय यशस्वी पद्धतीने इथे आणलाय. आता तर आपली गाडी डायरेक्ट चौथ्या गेअरवर चालू झालेली आहे. म्हणजे जिल्ह्याचा पालकमंत्री हा तुमच्या देवगडचा आमदार आहे. जेव्हा जिल्हा नियोजनची यादी माझ्या हातात येईल तेव्हा पहिला मी देवगड, कणकवली, वैभववाडीमध्ये माझी नजर जाणार आहे, लक्षात ते माझ्या इथे काय भेटतंय, मी काय देऊ इथे शकतोय. आणि मग उर्वरित जिल्ह्यात काही निधीची कमतरताच पडणार नाही. आत्ताच आपण चारशे कोटीकडे गेलेलो आहे आणि मी प्रशासनाला एवढं टाईट धरलंय, मी डिसेंबर पर्यंत माझ्या चारशे कोटी खर्च करून, सॉरी तीनशे कोटी खर्च करून मोकळा होणार आहे, तीनशे कोटी. आणि मग शेवटच्या तीन महिन्यामध्ये कुलकर्णी साहेब अजून शंभर कोटी आणणार आहे आणि मला जिल्हा नियोजनचा आराखडा चारशे कोटीपर्यंत घेऊन जाणार आहे. पाच वर्ष माझी आमची महायुतीची सत्ता दोन हजार एकोणतीस पर्यंत आहे. पाच वर्ष संपेपर्यंत मी ह्या जिल्ह्याचा जिल्हा नियोजनचा आराखडा हा हजार कोटीपर्यंत घेऊन जाण्याचा माझी तयारी आहे आणि अशी माझी मानस आहे. म्हणून निधी हा विषय आपला नाही, फक्त गावागावातले सोसायटीमधले आपसातले वाद चेअरमन साहेब मिटवा. कुठे गेले आता नेमकं गायब झाले.
मागे आणि तर बरोबर नजरेसमोर होते. वादाचा विषय काढला तर वा-, वाढवायला लावला मला, कारण का आता विकास थांबू कोण शकतो, कारण विरोधक आपल्याकडे आता नगण्य आहे. आता मी आम्ही गोपटे साहेब, खरपे साहेबांनी गाडीत चर्चा करत होतो का बाबा भारतीय जनता पक्षाकडे नसलेल्या ग्रामपंचायती देवगडमध्ये कुठल्या कुठल्या, तर दोनच राहिलेल्या आहेत. ही पण तशी माझीच आहे, फक्त झेंडा बदलायचा राहिलेला आहे, है ना बापट साहेब? म्हणजे आता फक्त झेंडा बदलायचा बाकी आहे. आम्ही तयार आहोत, गाडीत माझा झेंडा बाकी आहे, फक्त काढायचा कधी याचं ठरलेलं आहे. आणि मी तर बोलतो आता हेलिपॅड पण मी अजून पण मी त्यांना बदलायला सांगणार नाही. तरी बापट साहेब कधी बोलवतील प्रवेशाचं आता काय माहित नाही. आईची आमची तयारी आहे, बघून हसतायत माझ्याकडे. हो इथे डायरेक्ट तुम्ही प्रवेशाची तयारी करा, इथेच उतरतो बाजूला, उरत्या उतरल्या गाड्यातच टाकून उतरतो डायरेक्ट. कारण काय शेवटी आता प्रवास तोच आहे. काय राहिलेलं आहे समोर सांगा तुम्ही मला. आणि आम्ही ठेवणार आहे का? काहीच ठेवणार नाही. सगळं आमच्या भारतीय जनता पक्षामुळे सगळ्या गोष्टी देवगडमध्ये होणार आहे. आता कुठली तरी एक रामेश्वर राहिली आहे, त्याच्यावर लक्ष आहे. आणि आता मोंड ही आमचीच आहे, नव्वद टक्के आतमध्ये घुसलेलो आहे, दहा टक्के राहिलेला आहे. तुम्ही प्रेम बघा केवढा आहे. मी पक्ष बघत नाही, तुम्ही बोलवल्यानंतर आज फक्त दोन तर बोलले नाही, फक्त दोन तासासाठी झालं. काल रात्री दिल्लीला होतो, दोन वाजता रात्री आलेलो आहे, सकाळी उठलो लगेच तुमच्या इथे आलेलो आहे. त्याच्या अगोदर सोलापूरला होतो, अक्कलकोटला, साडेचार वाजता घरी आलेलो. फक्त तीन ते चार तास झोपतोय. का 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 करतोय? तर आता मागे बघायचं नाही. आता माझ्या जिल्ह्याच्या, माझ्या देवगडचा विकास हा कोणीही थांबवू शकत नाही. मी तर तुम्हाला पुढे जाऊन सांगतो काय काय नाविन्यपूर्ण काहीतरी नवीन विचार करा. पारंपरिक सगळी कामं होणार, रस्ते, पाणी, वीज, एक गोष्टी सोडणार नाहीये मी, ते सगळं पूर्ण करणार. पण काहीतरी नवीन होत आहे काय बघा तालुक्यात, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत बारा कोटी आहेत माझ्याकडे. तुम्ही काहीतरी नवीन संकल्पना माझ्याकडे आणा, तेही देऊन टाकतो, तुम्ही काही चिंता करू नका. पण गावाचा, देवगडचा विकास, आपल्या इकडे लोक आली पाहिजे. ग्रामपंचायत कसे काम करताय, वेगळं काय तुम्ही योजना राबवल्या आहेत का, हे बघण्यासाठी लोक आमच्याकडे आलेले आहेत. आमचा मनोजराव राणे इथे आलाय वाटतं कुठेतरी, त्याच्या <clears throat> लोरे गावामध्ये बापट साहेब, राणे साहेब जाऊन बघा, त्यांनी गावामध्येच गार्डन नवीन तयार केलेलं आहे. आज एवढे लोक त्यांना ते गार्डन मध्ये पाहायला येतात, गार्डन मध्ये वेळ घालवायला येतात. ते गावात, त्या लोरे गावामध्ये येण्या जाण्याचा आज प्रवाह वाढलेला आहे. असं काहीतरी नवीन तयार करा. कुलकर्णी साहेबांनी सांगितलं मग मागे गार्डन तयार करायचं, प्रस्ताव तरी द्या, न भांडता प्रस्ताव द्या, नाही तर अर्ध गार्डन तुमचं अर्ध गार्डन आमचं, असं नको.
गावाचे तंटे तुम्ही मिटवा, गावा एक संघ म्हणून ग्रामपंचायत आणि सोसायटी चालवा. मी तुम्हाला विश्वास देतो, विकास आपल्या देवगडचा कोणीही थांबवू शकणार नाही, एवढी कोणाची हिंमत नाही, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी देतोय. फक्त या निमित्ताने <coughs> तुमची साथ आणि एकजूट ही महत्वाची आहे. आता आपल्याला विरोधक कमी करू शकत नाही, आपल्याला कमी करणं किंवा आपल्याला थांबवणं हे फक्त आपल्या आपसातल्याच विषयामधून शक्य आहे. म्हणून तुम्ही सगळे एकत्र या, सोसायटी म्हणून एकत्र या, गाव म्हणून एकत्र या. मी तुम्हाला विश्वास देतो, आपल्या ह्या मोंडला आदर्श गाव बनवण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला मी आज कसली चिंता करू नका. बाकी आमचे गोगटे साहेबांनी जो हा मोंड पुलाच्या संदर्भात उल्लेख केला, कांदळवनाचा विषय सगळा सोडवत सोडवत आपण अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहे. अजून एक कोर्टाची तारीख तारीख लागणार, मग कोर्टाची तारीखेमध्ये आपली बाजू मांडली तर पुढचं भूमिपूजन हे मी त्या मोंड पुलाच्या निमित्ताने ह्या देवगडमध्ये येईल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने. पाच वर्षाची सत्ता आपल्याकडे, विचार करा. आता तर शंभर दिवस आता ह्या पंधरा एप्रिलला संपलेला आहे, अजून हळद पण निघालेली नाही. विचार करा सरकार, नाही तर उगाच माझ्या बायकोला फोन जाईल. शंभर दिवसच सरकारचे संपलेले आहे, किती कार्यकाळ आहे. दे राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा एक सक्षम आणि दूरदृष्टी नेता करतोय. आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, आमचे एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, आणि तुमचा आमदार हा त्या मंत्रिमंडळामध्ये ह्या सगळ्या लोकांबरोबर खांद्याला खांदा लावून बसतोय. आणि कसलीही चिंता नाही, कसलीही चिंता नाही. आणि म्हणून तुम्ही ह्या गावाच्या निमित्ताने तुम्ही भरपूर कामं करा, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी देतोय. हे बाकी मोंड पुला वानिवडे पुला संदर्भात बोललेलो आहे. बाकी आम्हाला समोर एनव्हलप दिसले मला आणि गोगटे साहेबांना, एवढा घट्टा होता. आम्हाला वाटतं काय वाटप बिटप काय करायचं आहे का? मग आमचे राणे बोलले नाही ना, वाटप बिटप नाही साहेब, निवेदन आहे. एवढा घट्टा होता. पण मला बरं काय वाटतंय की लोकांचा विश्वास आमच्या सरकारवर आहे आणि माझ्यावर आहे. लोकांना वाटतं आता न होणारी कामं आमचा आमदार आम्हाला करून देणार आहे. आणि मोंडकडे मोंडनी जेव्हा जेव्हा राणे साहेबांची आमच्या लोकसभेची निवडणूक होती तेव्हा पण सगळ्या जणांनी एकत्र येऊन, तेव्हा कोणी जसं आज या सोसायटीच्या निमित्ताने कोणीही पक्ष बघत नाही, तसं लोकसभा आणि विधानसभेच्या काळात मला आठवतं आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि दोन्ही ह्या गावा दोन्ही निवडणुकीमध्ये ह्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाला एक क्रमांकाचं मतदान मिळालं. यासाठी या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचे मी धन्यवाद. विकासासाठी एकत्र येतो.
अभयजी नेहमी सांगतात, आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये असले तरी सांगतात, नाही नितेशजी विकास आहे ना, आम्ही बरोबर येणार, आम्ही तुमच्या बरोबर आहे. फक्त घाटेजींचा एक फक्त परवानगी मला लागते, ती पण घेतो त्यांच्याकडून जवळ, पण मला पाहिजे बरोबर. मला हा आता मला वाटतं डिसेंबरला काहीतरी ग्रामपंचायत निवडणूक लागते, इमारत चालू, इमारत बनते अभयजी. आता अजून पैसे जवळपास पंचवीस लाख कुलकर्णी साहेबांनी मागितले. पंचवीस लाख खर्च केल्यानंतर एकच अट आहे, पालक ग्राम ग्रामपंचायतीवर माझ्या भारतीय जनता पक्षावर झेंडा फडकला, पंचवीस काय अजून पाच लाख एक्स्ट्रा देतो, काही विषय नाही. आपली एक अट एकच आहे आणि मी जाहीर बोलून दाखवतो, आपल्याला काही इकडे उन्नीस बीस करण्याची सवय नाही. हा बरोबर, आता ह्यांना तर ह्यांचा पण प्रवेश करून घेऊ कुलकर्णी साहेब, काही विषय नाही. माझ्या गाडीतच मी ते गमछे घेऊनच फिरतो, दिसला तर घाला, काही प्रॉब्लेम नाही. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला परत एकदा आपण सगळेजण सोसायटीच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहे, पण बरं काय वाटतं, समाधान काय वाटतं की विकासाची चर्चा प्रामुख्याने होते. म्हणून ह्या परिसराच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील, जी जी ताकद लागेल, जी जी काही निधी लागेल आमच्या मोंडसाठी मी शंभर टक्के तुमच्या मागे उभी करेन. परत एकदा तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो. परत एकदा सोसायटीचे चेअरमॅन असो, आमचे अभयजी असो, गणेश राणे असो, सगळेच माझे या सहकारी, आमचे कुलकर्णी साहेब जे काही मार्गदर्शक म्हणून इथे रा-, नेहमी राहिलेले आहे, आज ओळख त्यांची झालेली आहे. आता ते बोलले मुंबईला पण सोडणार नाही, बिलकुल सोडू नका. विकास कोकणाच्या सिंधुदुर्गाचा विकास असेल तर तुम्हाला मला शोधायची पण गरज नाही, मी तुम्हाला शोधत शोधत तुमच्याकडे येईल, अशी मानसिकता आमच्या सगळ्यांची आहे. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.